नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
श्री दत्त साखर शिरोळ कामगारांना दहा टक्के वेतनवाढ लागू. महाराष्ट्रातील साखर व उपपदार्थ उद्योगातील सहकारी, खाजगी भाडेतत्वावर, सहभागीदारी तत्वावर असणाऱ्या सर्व कारखान्यांना दहा टक्के वेतन वाढ करण्याबाबत अंमलबजावणी करण्याकरिता त्रिपक्ष समितीच्या वतीनं शिफारसी करण्यात आल्या होत्या. त्यास अनुसरून महाराष्ट्र राज्य साखर संघ व महाराष्ट्र शासन यांच्या निर्णयाप्रमाणे श्री दत्त साखर शिरोळ कारखान्याच्या व्यवस्थापनाने माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या पगारापासून दहा टक्के वेतनवाढ लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या जयंतीचं औचित्य साधून राज्य पातळीवरील केलेल्या करारातील कलम तेहतीस मधील तरतुदीनुसार मान्यताप्राप्त शर्करा औद्योगिक श्रमिक संघ इंटक शिरोळ व श्री दत्त साखर कारखाना यांच्यात वेतनवाढीचा करार करण्यात आला. सदर वेतनवाढीमुळे कामगारांच्यामध्ये उत्साहाचे व आनंदाचे वातावरण आहे. सदर करार प्रसंगी कामगार संघटनेच्या वतीनं दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित Ganpatrao Patil, chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांचा सत्कार करण्यात आला व कारखाना व्यवस्थापनाचे आभार अध्यक्ष प्रदीप बनगे यांनी मानले. याप्रसंगी कामगार युनियनचे अध्यक्ष प्रदीप बनगे, उपाध्यक्ष Sampat Patil, general secretary Arun Patil, H R manager Jaydeep Desai, head tide keeper Rajendra Keripale, तसेच विजय वाणी, तानाजी गावडे, धोंडीराम पाटील, चंद्रशेखर कलगी, आनंद आंबुसकर, दत्ता गावडे यांच्यासह पदाधिकारी, कारखान्याचे खाते प्रमुख, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.